घ्या तुमच्या हाताने पत्रकार.
त्यांना पाऊस हा मग किती होतं? झालेले जा. चला, आमचं बाळ जन्मलेलं झालेले जा मग.
ताई साहेब, ह्यांना दे ना तुमच्या हाताने.
तिकडून जा वापस.
इकडे या सगळे.
रोटरी क्लब बीडच्या वतीनं <clears throat> जागर स्त्री शक्तीचा आणि स्वागत स्त्री जन्माचे या मोहिमेअंतर्गत आम्ही हे सहावं वर्ष आहे. मी नवरात्रामध्ये ज्या पहिल्या दिवशीपासून ते दसऱ्यापर्यंत ज्या दिवशी इथे ज्यांच्या डिलिव्हरीला मुली झालेल्या आहेत अशा मातांचा आम्ही साडीचोळी देऊन सन्मान करतो, सर्टिफिकेट देऊन सन्मानित करतो. यावर्षी सांगायला आनंद वाटतो आहे की आम्ही हा उपक्रम नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून भाऊबीजीपर्यंत हा उपक्रम चालवणार आहोत. 5-6 वर्षापासून हा उपक्रम चालूच आहे, पुढेही तो चालू राहीलच. रोटरी क्लब नेहमीच सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेतात, जसं की आम्ही ब्लड डोनेशनचाही कॅम्प घेतो, काही सर्जरीचे पण कॅम्प आम्ही घेतो. सिव्हिल हॉस्पिटलचंही आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य असतं, चांगलं सहकार्य असतं. पण यावर्षीपासून ह्या उपक्रमाला सुरुवात झाली आहे आणि भाऊबीजीपर्यंत यावेळेस आम्हाला हा उपक्रम चालवायचा आहे. भविष्यातही जे काही सिव्हिलच्या माध्यमातून आम्हाला काही सामाजिक उपक्रम, मेडिकल कॅम्प घेता येत असतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
नमस्कार. आज नवरात्रातला पहिला दिवस म्हणजे पहिली माळ आणि प्रतिवर्षी प्रमाणे गेल्या 6-7 वर्षापासून रोटरी क्लब ऑफ Beed यांच्यातर्फे अनेक उत्तम उत्तम प्रोजेक्ट राबवले जातात. त्यापैकी हा एक अत्यंत सुंदर असा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टच्या पाठीमागची सबंध संकल्पनाच अशी आहे की स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे, बेटी वाचली पाहिजे, बेटी जगली पाहिजे, बेटी शिकली पाहिजे आणि तिचं नाव लौकिक झालं पाहिजे आणि बीडची कन्या सबंध जगात गाजली पाहिजे. म्हणजेच महिलांनी महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी येऊ घातलेला हा भविष्याचा वेध घेणारा हा मोठा जागर आहे आणि तो नवरात्राच्या निमित्ताने या मंडळींनी या कार्यक्रमाला साजरं केलेलं आहे.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.